भवानी जय भवानी छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. या भ्रष्टाचारी मोदी सरकारचा, या भ्रष्टाचारी मोदी सरकारचा.
भवानी. या सरकारचा जय भवानी, जय भवानी. या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, जिजाऊ. अरे रक्ता रक्तात भिजलाय.
या कामाकडे संबंधित विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचं दिसून येतं. पुतळा उभारणीचं काम अत्यंत निकृष्ट पद्धतीचं झालं असल्याचं आता उघड झालं आहे. निकृष्ट दर्जाचं काम होत असतानाही सरकारनं त्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं आता स्पष्ट होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी उभारलेल्या किल्ले आणि गड्या अद्याप सुस्थितीत आहेत, परंतु आठ महिन्यापूर्वीच उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो ही बाब अत्यंत निंदनीय आहे. त्यामुळे या घटनेला जबाबदार असणाऱ्या Messrs R T C T company, संबंधित कंत्राटदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री, संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध शिवप्रेमींच्या भावना दुखावल्याबद्दल राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही विनंती.
त्यांचा सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी रोष या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे आलो आहोत. जे यातले गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना ताबडतोब अटक करावी अशी आमची या ठिकाणी आपल्याला मागणी.
गुन्हेगाराला तात्काळ अटक, गुन्हेगाराला तात्काळ अटक. छत्रपती.
हा आपा बोला.
काल आपण बघितलं की Malvan येथील राजकोट किल्ल्यावरील जे छत्रपती शिवरायांचं स्मारक होतं, छत्रपती शिवराय हे तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आमची अस्मिता, या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं गेलं. या स्मारकाचं उद्घाटन निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दस्तूरखुद्द या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या दोन उपमुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. निवडणुका डोळ्यासमोर आल्या की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आठवतो. आपण बघतो की गुजरातचा जो भ्रष्टाचारी पॅटर्न आहे त्या पॅटर्न आज महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घातला. आपण बघतो की या देशातील आणि या महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले असतील, गड असतील, साडेतीनशे वर्ष झालं त्यातील एकही चिरा साधा ढासळला नाही, परंतु आठ महिन्याखाली उभा राहिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आठ महिन्यामध्ये कोसळलं जातं. म्हणजे या सरकारनी ते काम होताना त्याचा दर्जा तपासला नाही, म्हणजे अत्यंत निकृष्ट आणि दर्जाहीन काम झालं. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला. आपण साधं घराचं बांधकाम करताना विचार करतो की सिमेंट कुठल्या कंपनीचं वापरावं, स्टील कुठल्या कंपनीचं वापरावं, आर्किटेक्ट कुठला असावा, म्हणजे आपण एवढं बारीक लक्ष देतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना या मोदी सरकारने, या महायुती सरकारने कुठलीही दक्षता न घेतलीमुळं काल हा पुतळा कोसळला. आम्ही आज धाराशिव शहरातील सर्व शिवप्रेमींच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आहे की यामधील दोषी असलेली आर्टिस्ट कंपनी व गुत्तेदारावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली.
ओके, बोला. जय शिवराय. आज धाराशिवकरांच्या वतीने अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दूध अभिषेक करून छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही कलेक्टरांना विनंती केलेली आहे, आज आजच्या आज तात्काळ जे सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्यात आला आठ महिन्यापूर्वी, तो पुतळा इतका नि निष्कृत दर्जा दर्जाचा उभा केलेला होता. त्याच्यामध्ये ते आर्किटेक्ट जे असेल, त्याच्यामध्ये तो बा जो टेंडर त्याच्या नावानं काढलं, जे त्या विभागाचे मंत्री आहेत आणि ज्या या उद्घाटनाला जी प्रमुख व्यक्ती होती त्या यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे, असे धाराशिवकरांच्या वतीनं आम्ही आज कलेक्टरांच्या मार्फत विनंती आज केलेली आहे. जर हे गुन्हे चार पाच ते पाच दिवसाच्या आत सगळी प्रक्रिया जर नाही झाली तर सबंध महाराष्ट्रामध्ये पुन्हा याचं प- पडसाद चांगले तीव्र उमटतील.